स्टार प्रवाह वाहिनीवरील aai kuthe kay karte या मालिकेने प्रेक्षकांचे मन जिंकले होते. पाच वर्ष प्रेक्षकांचे मनोरंजन केल्यानंतर गेल्या काही महिन्यांपूर्वी या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. पण आजही या मालिकेतील कलाकार काय करतात हे जाणून घेण्याची उत्सुकता प्रेक्षकांना नेहमीच असते. या मालिकेतील एका अभिनेत्रीविषयी आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. या मालिकेत गौरीच्या भूमिकेत आपल्याला अभिनेत्री गौरी कुलकर्णीला पाहायला मिळालं होतं. पण या मालिकेत तिने अचानक एक्झिट घेतली होती. पण असे असले तरी गौरीची फॅन फॉलोइंग काही कमी झालेली नाहीये. गौरीचे चाहते तिला नेहमी सोशल मीडियावर फॉलो करत असतात आणि गौरी देखील सोशल मीडियाद्वारे तिच्या चाहत्यांच्या नेहमी संपर्कात राहते. गौरी तिच्या नवीन प्रोजेक्टविषयी तसेच पर्सनल लाईफविषयी अपडेट्स तिच्या चाहत्यांना सोशल मीडियाद्वारे देतच असते. गौरीने आता तिचा लुक बदलला असून तिच्या नवीन लुकचे काही फोटो तिने सोशल मीडियावर शेअर केले आहेत. गौरीचे केस लांब सडक होते, पण आता गौरीने केस कापले असून न्यू हेअर कट केला आहे आणि या हेअर कटचा व्हिडिओ देखील तिने सोशल मीडियावर शेअर केलेला आहे. गौरीचा हा नवीन लुक तिच्या चाहत्यांना प्रचंड आवडत असल्याचे ते कमेंटद्वारे तिला सांगत आहेत. गौरीने प्रेमास रंग यावे या मालिकेत देखील काम केले होते, पण तिला खरी लोकप्रियता ही aai kuthe kay karte या मालिकेमुळेच मिळाली. खरं तर गौरी एका प्रायव्हेट सेक्टरमध्ये नोकरी करत होती, पण तिला अभिनयाची आवड असल्याने तिने नाटकांमध्ये काम करायला सुरुवात केली आणि तिच्या अभिनय प्रवासाला सुरुवात झाली. गौरीचा हा नवा लुक तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशासारखे व्हिडिओ पाहण्यासाठी P Square मराठीला सबस्क्राईब करा आणि.